अभिनेत्री shweta shinde या मराठीतील एक आघाडीची अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. सध्या श्वेता या निर्मिती क्षेत्रात सुद्धा बरेच वेगवेगळे प्रयोग करताना दिसत आहेत. परंतु सध्या shweta shinde या चर्चेत आहेत ते एका वेगळ्याच कारणामुळे, ते म्हणजे त्यांनी परिधान केलेल्या अनोख्या मंगळसूत्रामुळे. shweta shinde नेहमीच अनोख्या अंदाजात व वेगवेगळ्या लुक्समध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळतात. श्वेता यांनी नुकताच त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक फोटो पोस्ट केला होता. या फोटोमध्ये लाल रंगाची पैठणी नेसली असून त्यावर साजेसे दागिने परिधान केलं असल्याचं पाहायला मिळतंय. याचसह त्यांनी परिधान केलेल्या अनोखी डिझाईन असलेलं मंगळसूत्रही पाहायला मिळतंय. श्वेता यांनी परिधान केलेलं mangalsutra हे दोन पदरी असून याची लांबी सुद्धा बरीच मोठी आहे. शिवाय यामध्ये काळ्या मण्यांवर जास्त भर देण्यात आला असून त्याला सोन्याच्या मण्यांची जोड असलेलीही पाहायला मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे या मंगळसूत्रातील वाट्या या इतर मंगळसूत्रांपेक्षा वेगळ्या आहेत. shweta shinde यांनी परिधान केलेल्या मंगळसूत्राच्या वाट्यांची डिझाईन वेगळी असून या वाट्यांना खाली मोठ्या सोन्याच्या साखळ्या असलेल्या पाहायला मिळतंय, तर त्यांना झुमक्यांचा आकार दिला गेला आहे. श्वेता यांनी लागिरं झालं जी, devmanus, मिसेस मुख्यमंत्री यांसारख्या दर्जेदार मालिकांची निर्मिती करून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. निर्माती बनण्याआधी त्या उत्तम अभिनेत्री म्हणून सिनेसृष्टीत कार्यरत होत्या. निर्मिती क्षेत्रात आल्यानंतर श्वेता यांनी अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला होता. मात्र अभिनयाची आवड जोपासण्यासाठी त्यांनी झी युवावरील डॉक्टर डॉन मालिकेतून छोट्या पडद्यावर पुनरागमन केलं. तुम्हाला shweta shinde यांचं हे अनोखं mangalsutra आवडलं का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.